या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
सोलापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण प्रतिबंधक विभागाकडून शहरात अतिक्रमण विरोधी मोहीम अधिक तीव्र करण्यात आली असून प्रमुख मार्ग आणि व्यापारी भागातील अतिक्रमण सातत्यानं हटवली जात आहेत. या धडक कारवाईमुळे अतिक्रमण धारकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. महानगरपालिकेकडे प्राप्त झालेल्या तक्रारींची दखल घेत संबंधित भागांची पाहणी करून तात्काळ कारवाई केली जात आहे. विजयपूर रोड, सात रस्ता आणि आसरा चौक परिसरात अलीकडेच मोठ्या प्रमाणात अतिक्रमण हटवण्यात आली. रस्त्याच्या कडेला उभारलेली अनधिकृत टपऱ्या, शेड, फलक आणि बांधकामं जेसीबीच्या साह्यानं जमीनदोस्त करण्यात आली. शनिवार 14 फेब्रुवारी रोजी सकाळच्या सुमारास अतिक्रमण विभागानं मधला मारुती, टिळक चौक, बाळीवेस आणि कस्तुरबा मार्केट परिसरात विशेष मोहीम राबवली. या भागातही रस्त्यालगत आणि पदपथांवर उभारण्यात आलेली अतिक्रमणं हटवण्यात आली. कारवाई दरम्यान काही व्यापाऱ्यांनी वस्तू स्वतःहून हटवण्यास सुरुवात केली, तर काही ठिकाणी यंत्रसामुग्रीच्या साहाय्यानं अतिक्रमण काढण्यात आलं. अतिक्रमण विरोधी विभागाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांनी स्पष्ट इशारा देताना सांगितलं की शहरातील वाहतूक सुरळीत राहावी आणि नागरिकांना पदपथ मोकळे मिळावेत यासाठी ही मोहीम सातत्यानं सुरू राहणार आहे. कोणाचाही मुलाहिजा बाळगला जाणार नाही. तक्रार प्राप्त झाल्यानंतर तातडीनं कारवाई केली जाईल, असं ते म्हणाले.
त्यामुळे मी निळा खोका असू दे, पिवळा असो, लाल असो, हिरवा असो, सगळ्याच खोके जमीनदोस्त करणार. हा, लय तोंड बोलला. व्हिडिओ जा तू. हो, काढा.
ते पावती आहे का नाही मला सांगा तुम्ही पहिला.
जावा विचारा, भाडं कुणा भरला त्याला विचारा. पैसे घेतला ना, भाडं घेतला त्याला विचारा.
ती त्रास करून घेता रे. हे मग काय, मला ती खाजगी बिजगी जागा सांगू नको. चालते तोडायला हो. हो, बाजूला घ्या सगळं. किती वेळा सांगितलं आम्ही सवलत दिली, ऐकत नाही तुम्ही लोक. ए दादा सर, घ्या घ्या, सगळंच घ्या, या बाहेर, वडा बाहेर. हे सगळं घ्या, वडा इथलं घ्या. हो, इकडे तुम्ही.
थांबा थांबा.
याच्यात डबल तर घ्या. हो, घ्या. ए, नाही करा.
साहेब.
नाही नाही नाही, तुम्ही बाहेर वेळेला घ्या. ए, हार काढून घ्या, हार. ओ ए, थांब ना बाबा, करूच नका ना पुढं.
सूरज डोलारे, सूरज डोलारे.
या कारवाईमुळे अनेक ठिकाणी वाहतुकीची कोंडी कमी झाली असून पादचाऱ्यांना दिलासा मिळालाय. महानगरपालिकेनं नागरिकांना आवाहन केलंय की अनधिकृत बांधकामं आणि अतिक्रमणं करू नयेत, अन्यथा कडक कारवाईला सामोरं जावं लागेल. शहरात अतिक्रमणमुक्त वातावरण निर्माण करण्याच्या दृष्टीनं ही मोहीम पुढील काही दिवस अधिक वेगानं सुरू राहणार असल्याची माहिती पालिका प्रशासनानं दिली आहे.